नमस्कार मित्रांनो, मी तुमचे सर स्वागत करत आहे गणेश काळे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, RTEचे फॉर्म सुरू झालेले आहे. तर RTEचे एज क्रायटेरिया काय आहे काय नाही बघून घ्या. त्या अगोदर तुम्ही आमचे चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण बघूया RTEचे फॉर्म कसे प्रकारे पूर्ण फिलअप करायचे व एज क्रायटेरिया काय काय व डॉक्युमेंट काय काय लागतील. तर मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं आहे आमच्या गुगलच्या क्रोमच्या स्क्रीनवर. चला मित्रांनो, हॅलो फ्रेंड, तुम्हाला यायचं आहे गुगल क्रोमवर. गुगल क्रोमवर आल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते लिंकवर क्लिक करून तुम्हाला वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला तिथे RTE 25% ADMISSION portal. तर मित्रांनो, सूचना वाचून घ्यायच्या आहेत. पालकांकरिता सूचना 25/2024 RTEचे, तसेच ज्या सूचना ते वाचून घ्यायच्या आहेत पद्धतशीरपणाने. तसेच तुम्हाला इथं नोटिफिकेशन दिलेलं आहे. तसेच सन शैक्षणिक पात्राच्या RTEचे इथं बघून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला GR दुसरं वाचून घ्यायचं आहे. तुम्ही तिथे नोटिफिकेशनसुद्धा बघू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येकी वाचून घ्यायचं आहे. प्रशिक्षण वर्ग, किमान वय वर्ग व वयोमर्यादा दिनांक व प्ले ग्रुप, नवीन नर्सरी ग्रुप, तसेच इतर इयत्ता पहिलीपर्यंत. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशनवर क्लिक करून न्यू रजिस्ट्रेशन, तुमच्याकडे जर जुना ID असेल तर ते सुद्धा करू शकता. तसेच नवीन रजिस्ट्रेशन असेल जर एखादा तर पहिल्यांदा करता लॉग इन, त्याच्याकरता न्यू रजिस्ट्रेशनवर जायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनवर जा, तुम्हाला याच्यावर क्लिक करून आपला डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तुम्हाला त्याचं लास्ट नाम सरनेम लिहायचं आहे, त्याच्यानंतर फर्स्ट नेम लिहायचं आहे, त्यानंतर मिडल नेम लिहायचं म्हणजे वडिलाचं नाव लिहायचं आहे. लास्ट नेममध्ये तुमचं सरनेम लिहायचं आहे, फर्स्ट नेममध्ये तुमचं नाव लिहायचं आहे आणि कस्टमरचं मुलाचं, आणि आखरीमध्ये मिडल नेममध्ये त्यांच्या वडिलाचं नाव लिहायचं आहे. जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ व मुलगा अपंग आहे का नाही, चिल्ड डिसेबिलिटी, मुलगा अपंग असेल तर येस करायचं आहे, अपंग नसेल तर नो करायचं आहे. आणि कॅप्चर फिलअप करून आणि मोबाईल नंबर टाकून सबमिट करायचं आहे. तुम्हाला एक OTP येईल, OTP नंतर रजिस्ट्रेशन करायचं आहे.
त्यानंतर बघू शकता तुमचा ID तयार झालेला आहे. अशा प्रकारे your application number is generated तुम्हाला जे दिला आहे त्या SMSद्वारे मिळवून जाईल. ते SMS मिळून तुम्हाला ॲप्लिकेशन ID व न्यू पासवर्ड बनवून घ्यायचा आहे. नवीन पासवर्ड झाल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला एक एरर येईल, सबमिट ॲप्लिकेशन. त्यानंतर आपला कॅप्चर कोड टाकून आपल्या फॉर्मवर यायचं आहे. फॉर्मवर आल्यानंतर तुम्हाला चिल्ड्रन इन्फॉर्मेशन व ॲप्लिकेशन व school selection, form selection, admit card given in logout आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर आपल्याला परिपूर्ण माहिती टाकून व डिटेल ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. तर आपण पूर्णपणे एकदा भरून घेऊया. नाव वगैरे, मिडल नाव, बालकाचे नाव व आईचे नाव, पूर्ण नाव, वडिलाचे पूर्ण नाव, ॲप्लिकेशन न चुकता फॉर्म भरायचा आहे आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. त्याच्यानंतर निवडून घ्यायचं आणि मेल फिमेल निवडून भाषा निवडायची आहे. त्याच्यानंतर पालकांनी आपला राहण्याचा पूर्ण पत्ता लिहून सेव्ह करायचा व तसेच गुगल मॅप ॲड्रेसवर टॅप करायचा आहे. तर आपलं गुगल लोकेशन ओपन होऊन जाईल. टॅप केल्यानंतर आपल्याला एकदा निवडून घ्यायचं आहे तालुका, आपलं व्हिलेज आणि डिस्ट्रिक्ट वगैरे, लँड आणि लॉंगिट्यूड आणि लँगिट्यूड असं निवडून घ्यायचं आहे. यापूर्वी RTEचे 25% अंतर्गत प्रवेशपत्र घेतला आहेत का? घेतला असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. आपण पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करतो, नो करायचं आहे. त्यानंतर आपलं गुगल मॅप असं दिसेल. त्यानंतर आपण गुगल मॅपचं ओपन करून लोकेशन घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर लोकेशन झाल्यानंतर तुम्हाला टाईम घेईन थोडा प्रोसेससाठी. प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला यायचं आहे ॲप्लिकेशन फॉर्मवर. तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मवर येतात तुम्ही. त्यानंतर सिलेक्ट स्टँडर्ड, म्हणजे मुलगा किती वर्गात, तर आपण selected first year and first standard, तर सिलेक्ट रिजन फर्स्ट स्टँडर्ड, त्यानंतर सिलेक्टेड रिलिजन हिंदू, सिख, मुस्लिम, हिंदू निवडूया. सिलेक्ट कॅटेगरी SC, ST, OBC, तुमची जात काय आहे ते निवडायची आहे. SC, ST, general, OBC, आपण जनरल निवडू. जनरल झाल्यानंतर कास्ट सर्टिफिकेट असेल तर टाकायचं, नसेल तर राहू द्यायचं. इन्कम सर्टिफिकेट मेन आपल्या जे प्रूफ आहे ते असं आहे की कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट, प्रत्येक कास्टनुसार डॉक्युमेंट हे दिसतील तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला पर्सेंटेज, परमनंट ID, तसे परमनंट मोबाईल नंबर टाकून सबमिट करायचं आहे. तुम्हाला तुमच्याकडचा सॅम्पल आपण दाखवत आहे. EWS, प्रत्येक कास्टला डॉक्युमेंट कमी जास्त आहे.
पूर्णपणे फिलअप करून घ्यायचं आहे. फिलअप झाल्यानंतर तुम्हाला सबमिट करून स्कूल सिलेक्शनवर यायचं आहे. स्कूल सिलेक्शननंतर तुम्हाला विथिन फर्स्ट स्टँडर्डसाठी सिलेक्शन करायचं आहे. आपल्या जिल्ह्यातील इथं शाळेची लिस्ट येऊन जाईल. तुम्ही कोणत्या ठिकाणी अप्लाय करता त्या अप्लायनुसार टिकमार्क करून अप्लाय करायचं आहे. तुम्ही त्याला सेवसुद्धा म्हणू शकतात. त्यानंतर सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, सिलेक्ट ब्लॉक, तसेच तुमच्या स्कूलचं नाव तुम्ही सिलेक्ट करू शकतात. प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये 2 किंवा 3 किंवा 4 असे प्रत्येक शाळा आहेत. सूचना वाचून घ्यायची आहे. आणि व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, सबमिट झाल्यानंतर तुम्हाला सेव्हच्यावर क्लिक करून दोन्हीच्या ज्या स्कूलला नंबर लागेल त्या स्कूलसाठी टिकमार्क करून द्यायचा आहे. तसेच दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचं तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तसेच आमच्या दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुपची सुद्धा लिंक आहे. टेलिग्रामच्या ग्रुपलासुद्धा जॉईन करून घ्या. इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही फॉलो करून घ्या, कारण आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तसेच इंस्टाग्रामवर आमचे. तर मित्रांनो, आता लास्ट जे आहे ते राहिलेलं आहे आणि कन्फर्म आणि सबमिट बटनावर क्लिक करून तुम्हाला सबमिट करायचं आहे.
तुम्हाला एक ॲप्लिकेशन नंबर आला आहे, ते ॲप्लिकेशन पुन्हा एकदा व्ह्यू बघून घ्यायचा आहे आणि ॲप्लिकेशन प्रिंट तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा. अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी प्रिंट आहे तुमच्या शाळेला द्यायची आहे आणि एक प्रिंट तुमच्याकडे ठेवायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.